शिवभोजन असते इकडे बाहेर आपला सेवासाठी. इकडे रुग्ण येते, रुग्णांसाठी राहण्याची व्यवस्था आहे आपल्या इकडे.
राहण्याची व्यवस्था आहे का?
हो, राहण्याची व्यवस्था आहे.
हां.
त्यांच्याकडे पैसे नसले तर आपण फ्रीमध्ये जेवण देतो त्यांना.
या अंदर या. हां हां.
भाऊचे ते सेवा 12 महिने सुरू राहते.
हां.
कोणी इरविनमध्ये पेशंट आला, त्याला रक्त पाहिजे.
या इकडे थोडंसं. हां.
त्याला रक्त पाहिजे, रक्ताची सोय करून देतो आपण. राहण्या खाण्याची व्यवस्था नाही आहे इकडे, आपण त्यांच्यासाठी पलंग लावलेले आहे, त्यांना अलमारीची सुविधा दिलेली आहे, लॉकर्स आहे, गाद्या, सगळं आपण त्यांच्यासाठी भाऊच्या लॉकरही आहे, लॉकरही देतो आपण.
लॉकरही आहे, लॉकरही आहे. अरे बापरे.
भाऊच्या मार्गदर्शनात ते आपण आपण सेवा देतो इकडे.
हां. आणि त्याची प्रोसिजर काय आहे? म्हणजे सपोज एखादा रुग्ण आला आणि त्याचे नातेवाईक आले तर त्याची
नातेवाईक त्याच्या इरविनमध्ये कोणत्या हॉस्पिटलमध्ये भरती आहे, तो आपण त्याचा आधार कार्ड देतो, कारण की तो पेशंटचा रुग्ण आहे की नाही आहे आणि तो कोणती बाहेरचा आला त्याच्यासाठी नाही.
हां. हां. चेक करायचं. हां.
रुग्ण आहे ज्याला आवश्यकता आहे, राहण्याची तिकडे व्यवस्था नाही आहे, तो इकडे त्याच्यासाठी पलंग ठेवले आहे, लॅट्रिन बाथरूमची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, थंड पाणी दिवसभर आपल्याकडे थंड पाण्याची सेवा आहे.
हो काय?
वॉटर कूलर सुरू राहते दिवसभर, 24 तास लोक पेशंट येते, पाणी भरून दिवसभर जाते.
हो.
हे सगळी सुविधा फ्री आहे, काही नाही घेत आपण, एक रुपयाही नाही घेत त्यांच्यासोबत.
हो. फ्री आहे.
ते भाऊच्या मार्गदर्शनात हे सेवा सुरू आहे, निरंतर सुरू आहे.
अच्छा. आता हे भाऊ कितव्यांदा निवडणूक लढवणार महानगरपालिकेची?
भाऊ याच्या अगोदर 4 वेळा निवडणूक लढले आहे महानगरपालिकेची, चारही वेळे जिंकले आहे.
लढले. जी आता तर जिंकले आहे. आता पाचव्यांदा राहिली.
आजच्या पाचव्यांदा आहे.
पाचव्यांदा राहिली. अच्छा. एक आपला हे आहे की आम्ही हे जे चालू केलेलं आहे ते याच्यासाठी चालू केलेलं आहे की गरिबाच्या पोराला श्रीमंताच्या पोराला समान शिक्षण भेटलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, भेटलं पाहिजे का?
बरोबर आहे, बरोबर भेटलाच पाहिजे. कारण की काय आहे, ज्यांच्याजवळ आहे पैसे आहे ते चांगलं शिक्षण करू शकते, ते चांगले शाळेत जाऊ शकते, हे करू शकते.
हां. अच्छा. हां.
म्हणजे मध्यमवर्गीय आहे, जे गरीब वर्ग आहे, दारिद्र्य रेखाचे आहे, गरीब आहे, त्यांना शिक्षण पाहिजे. कारण की ते सुशिक्षित होणार तर समाजाचे जे खालचे वर्ग आहे ते सुशिक्षित होऊन एक चांगला कल्चर येणार आपल्या इकडे.
हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म.